नांदेडमध्ये काँग्रेसला धक्का बसला, कारण माजी खासदार भास्करराव खतगावकरांनी काँग्रेसला सोड चिठ्ठी दिली आहे. खतगावकर राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. अजितदादांच्या उपस्थितीत 23 मार्चला हा पक्षप्रवेश कार्यक्रम होणार आहे. नांदेडमध्ये काँग्रेसला हा मोठा धक्का बसलाय. माजी खासदार Bhaskarrao Khatgaonkar यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे, तर खतगावकर 23 मार्चला अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश करतील. त्यांच्यासोबत मिनल खतगावकर आणि माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा हे सुद्धा राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. Bhaskarrao Khatgaonkar हे माजी मुख्यमंत्री ashok chavan यांचे मेहुणे आहेत.
विशेष करून बिलोली नायगाव भागाचे, त्या भागाचे विकासाचे प्रश्न आणि आताची जी काँग्रेसची लीडरशिप आहे ती लीडरशिप समाज विमुख नाही, समाजाच्या प्रश्नाशी त्यांचं नातं नाही. आणि आजची जी काही नांदेड जिल्ह्यामधली राजकीय परिस्थिती आहे, मला जर त्या भागाचे विकासाचे प्रश्न सोडवायचे असतील तर मला Ajit Pawar काँग्रेसमध्ये गेलं पाहिजे म्हणून गेलं.